चांगला रिझल्ट द्यायचा. त्यांच्यासाठी काय करायचं आहे? एक चांगला रिझल्ट. त्या दिवशी चेहऱ्यावर त्यांच्या हसू आलं पाहिजे, चीज झालं तुमच्या कामाचं. लक्षात आलं? दिवसभर जे तुमच्यासाठी कष्ट करतायत त्यांच्यासाठी आपण एक चांगला रिझल्ट देऊ शकतो का? तर नक्कीच देऊ शकतो. म्हणजे अशी एक प्रेरणा तयार करा की शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यावर, पण निदान पुढे दहावीची परीक्षा आहे तर त्या दृष्टीनं आपल्या आई वडिलांसाठी एक चांगली त्या दिवशी आनंदाची बातमी आपण देणार, त्यांच्या त्यांना एक मन भरून आलं पाहिजे की खरंच त्यानं खूप चांगली मेहनत केली आणि चांगला रिझल्ट आला. दुसरं असतं, दुसरी गोष्ट जी आहे, लोक तुम्हाला तुमच्याकडे एक अपेक्षा धरून बसतात. बघा साधारण कसं असतं, तो तो पलीकडचा राम किती जाईल, किती मार्क पडतील त्याला, हा पन्नास साठ टक्के पडले तरी पुष्कळ झाले. बघा लोक तुमचं काय डिसाईड करतात रे, पात्रता, किंवा त्याला आपण चांगला शब्द वापरला मी, हा तर ते डिसाईड करतात. चेतन भगतचं वाक्य आहे, तुम्ही आयुष्यामध्ये लोक जी तुमची पात्रता मानतात ती ओलांडायला शिकायला पाहिजे. लक्षात येतंय का बघा, लोक तुम्ही काय म्हणता, हा इथेपर्यंत जाईल, हा एवढं जरी केलं या आयुष्यात पुष्कळ झालं. आपण त्याच्यापेक्षा काहीतरी करून दाखवायचं असतं. म्हणजे लोक जेव्हा आपण अशा काही गोष्टी करून दाखवतो त्यावेळी लोक चकित होतात आणि चकित झाले की टाळ्या वाजवतात तुमच्यासाठी की हा तुम्ही करून दाखवलं. तुमच्याकडनं जेवढं अपेक्षित आहे तेवढंच तुम्ही केलं, साधं सरळ आयुष्य जगलात तर कुणाला काही देणं घेणं नाहीये. पण तुम्ही आहे त्या क्षमतेपेक्षा जास्त करून दाखवलं तर नक्कीच त्याचा काय होतो, एक चांगला इम्पॅक्ट होतो आणि तुम्हा म्हणजे तुमची पर्सनॅलिटी जी आहे ती दिसून येते. त्यामुळे दोन प्रेरणा घेऊन जायचं, एक तर आई वडिलांची प्रेरणा आणि दुसरं की आपल्या कपॅसिटीपेक्षा काहीतरी जास्त करून दाखवायचं नेहमी. ही ही जिद्द कुठल्याही क्षेत्रात असू दे, ही नेहमी बाळगायची. बरं, आता आपण मुख्य गोष्टीकडे येऊया. दहावीचा जो महत्वाचा भाग आहे, शेवटचा एक महिना आहे, बरोबर. सुरुवात करताना मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो, जेव्हा जेव्हा मी काही चांगल्या गोष्टी सांगत असतो त्यावेळी एक सांगतो की दहावीच्या परीक्षेच्या दृष्टीनं भलेही एक महिना राहिला असू दे, आठवीला असाल, नववीला असाल, काही असाल, तरी सुरुवातीला स्वतःचं वेळापत्रक तयार करा, टाइम टेबल तयार करा की तुमच्याकडे सकाळपासून कितीला, पहाटे पाचला उठणारे कितीला आहेत, इथे दहावीचे असतील तर उठत असतील पहाटे पाचला, अगदी चारला उठणारे कोण आहेत, जरा संख्या कमी होईल तरी आहेत चारला तरी नाही, कोणच नाही चारला, पाच सहा. म्हणजे तुम्ही उठल्यापासून जो तुमच्याकडे वेळ आहे त्याचं नियोजन करणं म्हणजे तुमचं टाइम टेबल तयार करणं. लक्षात आलं का? तुमच्याकडे काय वेळ शिल्लक आहे आणि टाइम टेबल हे प्रत्येकाचं वेगळं असू शकतं, त्याच्यात कुठे काय करायचं हे आपल्या हातात आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे जो उपलब्ध वेळ आहे तो वेळ जर व्यवस्थित वापरायचा असेल तर तुमच्याकडे एक टाइम टेबल असलं पाहिजे. ठीक आहे, एका दिवशी ते पाळलं नाही गेलं तरी चालेल, पण दुसऱ्या दिवशी मी ते परत त्याच ताकदीनं मी ते पाळणार. एका दिवशी काहीतरी चूक होऊ शकते म्हणून निराश व्हायचं नाही. ते टाइम टेबल पहिल्यांदा तयार करायचं. शक्यतो टाइम टेबलमध्ये काय असावं, काय असावं आपल्या टाइम टेबलमध्ये? पहाटे उठल्यानंतर तुमचं सगळं आवरलं आणि पहिल्यांदा तुम्ही बसणार आहात तर शक्यतो आपला सकाळचा मूड फ्रेश असतो. तरी काही काहींना काय होतं, उठलं लवकर की थोडासा कंटाळा येतो. तर पहिले पंधरा वीस मिनिटं तुम्ही गणिताचा काही गणित सोडवू शकता, कारण गणित सोडवण्यानं काय होतं, तसे तुम्ही जरा झोपेतच असता उठल्यानंतर, असता का नाही सुरुवातीला, म्हणजे जागा असतो आपण पण थोडीशी झोप असते डोळ्यावर, तर ती जाण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गणित सोडवले तर जरा बरं होईल. एक पंधरा वीस मिनिटं म्हणजे तुम्हाला असं कळालं की आता आपण फ्रेश झालो तर मग वाचन घ्या. म्हणजे कुठले कुठले पाठांतराचे विषय घ्या. पाठांतराचे विषय कुठले येतात रे खास करून, ज्याच्या विज्ञान, बरोबर, विज्ञान भाग एक दोन, science one two, history geography, इतिहास भूगोल सारखे विषय आहेत. तर हे पाठांतराचे विषय सुरुवातीला घ्या. सुरुवातीचा काही वेळ जर पाठांतराचा गेला की आत्ता जे दहावीला आहेत त्यांच्यासाठी महत्वाचं सांगतोय, तुमच्याकडे अकरा ते दोन तुमची बोर्ड परीक्षेचा जो पेपर असणार आहे तो किती ते किती असणार आहे रे? तीन तासाचा धरूया आपण, काही वेळा दोन तास असेल. किती असणार आहे? अकरा ते दोन. बघा आपल्या बॉडीला एक, एक लॉ असतो, एक नियम असतो आपल्या बॉडीचा. तुम्ही जे रोज करताय त्यानुसार ती बॉडी तशी आपली वागत असते. आणि असा नियम जर एकवीस दिवस तयार झाला तर बरोबर आपल्या शरीराला कळतं की यावेळी हे करायचं. पहिले एकवीस दिवस तुम्हाला शरीर असं साथ देणार नाही, सकाळी उठताना नको वाटणार, हे काम करताना नको वाटणार, पण एकवीस दिवस सलग तेच करायला लागलाय तर एक वेळ अशी येईल की शरीरच तुम्हाला ती गोष्ट करण्यासाठी साथ देईल. म्हणून अकरा ते दोन हा जो वेळ आहे, मी काय म्हटलं बघा, अकरा ते दोन हा जो वेळ आहे, तर उरलेल्या वेळे ह्या वेळेमध्ये आपण प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. शक्यतो एखादी टेबल आणि खुर्ची घेऊन बसलात तरी चालेल, कारण अकरा ते दोन ला तुम्ही काय करणार आहे बोर्ड परीक्षेला, कुठल्या स्थितीमध्ये असणार आहे, पेपर सोडवायच्या स्थितीमध्ये असणार आहे. म्हणजे बघा अजून सुद्धा एक महिना आहे आणि अकरा ते दोन मध्ये रोज एखादा पेपर जर आपण सोडवला तर ज्या दिवशी बोर्डाच्या परीक्षेला जाल त्यावेळी तुमचा ब्रेन अलर्ट असणार आहे की मला अकरा ते दोन काय करायचं रे, पेपर सोडवायचा आहे. लक्षात आलं? नर्वसनेस येणार नाही. म्हणजे ज्या वेळेत जे काम आहे त्याची सवय लावा. म्हणजे कळालं का मी वेळापत्रकामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, अकरा ते दोन मध्ये तुम्ही तो पेपर सोडवायला घेणं. आता दोन नंतर तुम्ही मग थोडीशी रेस्ट घेतलीत, दुपारचा कालावधी थोडासा कंटाळा कंटाळा येतो आपल्याला, तर मग तो जर कंटाळा येतोय आपल्याला तर त्यावेळेत गणित घ्या, परत मॅथ्स घ्या. दुपारच्या वेळेनंतर काय करा, मॅथ्स घ्या, कारण मॅथ्सवर भर द्यावा लागतो आपल्याला, त्यामुळे परत मॅथ्स घ्या. परत थोड्या वेळानंतर संध्याकाळी फ्रेश झालात तर तुम्ही ठीक आहे, तुम्ही दहावीला जर असाल तर अगदीच खेळायला वेळ काढला पाहिजे शेवटच्या महिन्यामध्ये ते तुम्ही डिसाईड करा, पण ऍटलिस्ट संध्याकाळी थोडं फ्रेश झालं की परत मग तुम्ही पाठांतराचे विषय घ्या आणि रात्री परत ज्यावेळी आपल्याला डोळ्यावर झोप असते त्यावेळी परत तुम्ही गणिताचे विषय घेतलात तरी चालेल. म्हणजे पाठांतराचे विषय हे शक्यतो फ्रेश वेळेमध्ये आणि गणिताचे गणित किंवा इतर जे विषय आहेत ते साधारण रात्रीच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी असे जर सोडवले तरी चालतील. ओके, ज्यांना रात्री जागायची सवय लावून घेतली आहे आत्ता त्यांना मोडता येणार नसेल तर ठीक आहे, ती बदलू नका, पण शक्यतो पहाटे उठून केलेला अभ्यास हे आपल्याला अनेक वर्ष लोक सांगत आले की सकाळी केलेला अभ्यास आपला लक्षात राहतो. आता एवढं सगळं मी टाइम टेबल तयार करा म्हणून सांगतोय. आता आठवी नववी दहावीला तुम्हाला त्याचं महत्व कळणार नाही. तुम्ही म्हणाल टाइम टेबल काय सर, आम्ही कधीही उठतो, कसाही अभ्यास.